नमस्कार मित्रांनो, जय Maharashtra. या घडीची सकाळची सर्वात मोठी बातमी समोर येते थेट मुख्यमंत्र्यांच्या Thane जिल्ह्यातून. ठाण्यात शिंदेगटाला सर्वात मोठं खिंडार. ठाण्यातून युवासेना सचिव आणि जवळजवळ तब्बल बारा नगरसेवक सोडणार मुख्यमंत्री शिंदेंची साथ. डोंबिवलीत शिंदेंच्या शिवसेनेला सर्वात मोठं खिंडार. दीपेश म्हात्रे यांच्यासह शिवसैनिक घेणार मशाल हाती. ठाकरेंकडे आतापर्यंत ठाण्यातून सर्वात मोठं इन्कमिंग. बघूया सविस्तर बातमी अवघ्या दोन मिनिटांमध्ये. कोण कोण नेते करणार प्रवेश? Maharashtra त विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. भारत निवडणूक आयोगानं विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला नाही, मात्र राजकीय नेत्यांची पक्षांतरं सुरू झाली आहेत. महायुतीच्या घटक पक्षातील नेते महाविकास आघाडीत जात असल्याचं पाहायला मिळत आहे. डोंबिवलीमध्ये ekanath Shinde यांच्या शिवसेनेला खिंडार पडले. शिंदे यांच्या युवासेनेचे सचिव दीपेश म्हात्रे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आता थोड्याच वेळात प्रवेश करणार आहेत. डोंबिवलीतील युवासेनेचे पदाधिकारी दीपेश म्हात्रे शिंदेंच्या शिवसेनेचा धनुष्यबाण सोडून ठाकरेंची मशाल हाती घेणारमुळे त्यामुळे सध्या डोंबिवलीमध्ये शिंदेगटाला आतापर्यंत सर्वात मोठं भगदाड पडणार आहे. त्यांच्यासोबत जवळजवळ बारा ते तेरा नगरसेवक देखील साथ सोडणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. आज दुपारी साडेबारा वाजता हा प्रवेश उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत मातोश्रीत होणार आहे. मित्रांनो, यामुळे उद्धव ठाकरेंची ठाण्यासह कल्याण डोंबिवली या भागात सर्वात मोठी ताकद वाढली आहे आणि दीपेश म्हात्रे यांच्या प्रवेशानं श्रीकांत शिंदे यांनाही जबर धक्का बसला आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, अजून शिंदेंना ठाण्यात मोठे धक्के बसतील का? आपल्या प्रतिक्रिया द्या.